तुरुंगाच्या थंड भिंतींमध्ये एक माणूस लिहित होता, पण त्या ओळींनी भारताच्या विचारांना दिलं स्वातंत्र्य. कसं? चला सांगतो. 1934 मध्ये अहमदनगर तुरुंगात पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलं अन ऑटोबायोग्राफी, म्हणजेच त्यांची ही आत्मकथा. त्यांनी लिहिलं आपलं आयुष्य, आपले संघर्ष आणि भारताचं स्वप्न. ही केवळ आत्मकथा नाही, तर एका जागत्या विचाराची कहाणी आहे. एका अशा नेत्याची ज्याने सांगितलं देशप्रेम म्हणजे द्वेष नव्हे, ती मानवतेची सेवा आहे. नेहरूंनी जेलमध्ये शरीर कैद ठेवलं होतं त्यांचं, पण विचारांनी ते मुक्त होते. आणि आजही त्या विचारांनी आपल्याला विचार करायला भाग पाडते की आपण खरंच स्वतंत्र विचार करतोय का? पंडित Jawaharlal Nehru यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हो, आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर या पुस्तकाचा रिव्ह्यू लवकरच येणार आहे, तो नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.